नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की आम्ही शचीचा बड्डे कशा पद्धतीने साजरा केला, सोबतच आम्ही दिवसभर काय मजा केली ते सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज शचीचा बड्डे असल्याकारणाने बाईचे छान असे लाड पुरवायचे आहेत. तर शची आज खूप उशिरा उठलेली आहे. उठल्यानंतर तिने तिचे नित्यक्रमाचे जे काम आहेत ते आवरले. तर सर्वात आधी ब्रश केला, त्यानंतर मग दूध वगैरे घेतलं, नंतर अंघोळ आणि आज पाच सात दिवस झाले नखंसुद्धा कापले नव्हते, तर आज नखं वगैरेसुद्धा कापून घेतले. पूर्ण असे कामं तिचे झालेत. त्यानंतर आम्ही सर्वजण जमलोत नाश्ता करण्यासाठी. तर नाश्त्यामध्ये आम्ही आज टरबूज खाणार आहे. तर सर्वांनी, कारण आमच्या शेतातलेच टरबूज आलेले आहेत, तर तेच टरबूज घरी होते. तर आणि ताई आणि मुलंसुद्धा आलेले आहेत. तर सर्वांनी मिळून छान प्रकारे टरबूज कापले आणि आम्ही आता सर्वजण छान प्रकारे टरबूज एन्जॉय करणार आहोत. तर शचीला तर खूपच आवडते टरबूज. तिने तर कापता बरोबरच घेतलेला टरबूज आणि तसंच खाणं सुरू केलं डायरेक्ट. त्यालाच तोंड लावून हाताने तिला उचललंसुद्धा जात नव्हतं, तर मान खाली करून हातात पकडून ठेवलं आणि मान खाली करून टरबूज खात होती. शेवटी तिला फोडी फोडी करून दिल्या आणि त्यानंतर तिने टरबूज खाल्लं. चला तर आता आम्ही सर्वजण करतो नाश्ता, छान प्रकारे टरबूज एन्जॉय करतो.
कसे गोड.
आम्ही सर्वांनी छान प्रकारे टरबूज एन्जॉय केलं, पण पिऊ होते की पिऊ टरबूज खात नव्हते, कारण पिऊला टरबूज आवडत नाही. टरबूजच काय कोणतेच फ्रूट्स त्यांना आवडत नाही. तर आज शची बघा जबरदस्तीने दादाला टरबूज भरवणार आहे. तर दादाच्या मागे मस्त पडते. तर चला बघूयात.
पटकन.
थांबा बाई, दादा आले ना आमचे. दादा.
दादा खात नाही ना पाहिजे.
त्याला पकड पकड, त्याला पकड पकड.
दादाला बरोबर.
बरोबर जबर जबरदस्ती ना. थांब ना पिऊ पिऊ थांब ना.
हातात घेऊन जा, हातात.
हा, नाही नाही थांबा थांबा.
अरे घे रे.
घे घे.
घे ना हातात, घे ना हातात, हातात घे.
यांच्या मला थांब.
शची दादाच्या मागे खूपच पळाली. दादा इकडून तिकडे तिकडून इकडे पळत होते, कारण दादाला खायचं नव्हतं. पण तरी शचीसुद्धा नाही, मी दादाला भरवेनच असं तिचं सुरू होतं आणि दादाच्या मागे पळत होती. पण शेवटी आम्हीच तिला समजवलं आणि वापस बोलवलं, कारण दादांनी काही खाल्लं नाही, दादाला आवडतच नाही म्हणून दादानं खाल्लं नाही. आणि शची आता आलेली वापस. सर्वांचे टरबूज वगैरे खाऊन झाले. टरबूज वगैरे खाणं झाल्यानंतर आता मुलं खेळण्यामध्ये गुंतलेले आहेत आणि आम्ही ताई मी आम्ही थोडं फ्री होतो. तर थोडीफार माझी थ्रेडिंग वाढलेली होती, तर म्हटलं चला ताई थोडं माझी थ्रेडिंग करून द्या. तर ताई माझी आता थ्रेडिंग करून देत आहेत.
सांग सांग दादाला सांग, रडू नाही म्हणा. दादा रडू नाही.
हो खेळतात खेळतात मामा खेळतात.
दादा रडू नाही.
ललू नाही, ललू नाही ना. ऐका ना आमचं पहिले आम्हाला होतं म्हणा.
हो मग.
आमची थ्रेडिंग वगैरे करून झाली तोपर्यंत इकडे मुलं खेळत होते, तर त्यांचे झालेत भांडणं आणि ते आले पिऊ आले रडत रडत घरामध्ये. तर शची दादाला समजवत होती की रडू नको रडू नको म्हणून, दादा ऐकत नव्हते, तो ओरडतसुद्धा होती. शेवटी दादांना ऐकलं आणि दादा आता रडणं थांबून परत गेलेत खेळायसाठी. तर आज चांगल्याच प्रकारे पिचकारीने पाणी पाणी उडवून खेळणं चालू आहे. मुलं आले म्हणजे मुलांना मामासोबत खेळायला जास्तच आवडतं आणि मामालासुद्धा लहान लेकरासारखं लहान बनून त्यांच्यासोबत खेळायला आवडतं, म्हणून मामाचं आणि मुलांचं चांगलंच जमतं. तर आज चांगलीच होळी त्यांना खेळायची आहे, होळीच त्यांच्या अंगात आलेली आहे. तर भर उन्हामध्ये आता तरी समजा वाजले असतील बारा साडेबारा वाजले असतील, तर बारा साडेबारा वाजताच सर्वांचे सर्व बाहेर आलेत आणि पाणी पाणी खेळत आहेत. त्यांना बघून शचीच कुठे शांत बसणार आहे, तिलासुद्धा त्यांच्यासोबत बा खेळायचं आहे. तर मी तिच्यासाठी वरण भात आणलेला आहे की बा आधी जेवण करून घे नंतर तू खेळ, पण तिचं नाही, मला खेळायचं आहे मला खेळायचं आहे. तर त्यांना बघून उड्या मारत आहे आणि खेळणं आहे खेळायचं आहे खेळायचं आहे असं सुरू आहे. तर मी तिच्या मागे तिचं जेवणाचं ताट घेऊन पळत आहे आणि ती मजासुद्धा बघत आहे सर्वांची आणि जेवणसुद्धा चालू आहे.
बाबू दादू इकडे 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 इकडे.
जेवण झालं आणि शेवटी शचीसुद्धा त्यांच्यामध्ये जॉईन झाली आणि चांगल्या प्रकारे मस्त अशी होळी तिने खेळणं सुरू केली. ते दादा आणि दीदी बाबाच्या अंगावर पाणी फेकत होते, तर ती बाबाच्या अंगावरचं पाणी छान प्रकारे पुसून काढत होती. पण एवढ्यावरच ते थांबले नाही. शेवटी बोरचा पाईप लावला आणि मस्त पाईप लावून सर्वांनी होळी सुरू केली. आणि ताई आणि मी बघत होते त्यांना, तर आम्हालासुद्धा तिथं ओढलं आणि आम्हालासुद्धा ओलं केलं. खूप वेळ पाणी पाणी खेळले. त्यानंतर सर्वजण दमलेत. दमल्यानंतर सर्वांनी कपडे वगैरे चेंज केलेत आणि आता ग-, जेवण वगैरे करून झोपी गेलेत. सर्वांनी थोडा वेळ आराम केला. आराम झाल्यानंतर आता सर्वजण उठलेले आहेत आणि decoration चे जे बलून वगैरे आहेत ते फुगत आहेत. तर मुलांनी आधीच सांगून ठेवलेलं होतं की आम्ही उठू तेव्हाच बलून फुगायचे, कारण आम्हाला बलून फुगायचे आहेत. म्हणून सर्वांनी मुलांची उठण्याची वाट बघितली आणि आता मुलं उठल्यानंतर सर्वचे सर्व हे बघा बलून फुगत आहेत, कोणी जमा करत आहेत, कोणी ठेवून देत आहेत. शशीचे बाबासुद्धा बलून फुगत आहेत. सर्वांना कामाला लावलं. सर्वांनी एक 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 करून सर्वांनी थोडे थोडे बलून फुगवले. बलून फुगवता फुगवताच आम्हाला लागली भूक. तर आता काय करायचं, तर भूक लागली पण जेवण नाही करायचं, आम्हाला काहीतरी दुसरं खायचं आहे.
मग आठवलं की रात्रीची जी आमची आईस्क्रीम आहे उरलेली, तर लागले मुलं सर्वचे सर्व, नाही आम्हाला आईस्क्रीमच खायची आता. तर आणली आईस्क्रीम, सर्वांनी थोडे थोडे आईस्क्रीम खाल्ली. शचीने सुद्धा आईस्क्रीम खाल्ली, तिच्या बाबांना आईस्क्रीम भरवली. आता जवळपास चार साडेचार वाजलेले आहेत आणि ताई आणि शचीचे बाबा गेले मार्केटमध्ये आणि मी आले बाहेर. बाहेरचं आवरून घेतलं सर्व कामं वगैरे, पाणी वगैरे शिपून घेतलं आणि त्यानंतर आता मी रांगोळी काढत आहे. तर मुलंसुद्धा माझ्यासोबत आलेत रांगोळी काढायला. शची आणि पिऊ दोघं तर मस्तीमध्ये एक नंबरच आहेत. तर हे बघा आता शचीसुद्धा आता रांगोळी काढत आहे.
काय करत आहे? रांगोळी करत आहे. कशाची रांगोळी काढत आहे तू? खूप सारी रांगोळी काढली रे पिल्लू.
रांगोळी वगैरे काढून झाले, नंतर घरातले सुद्धा कामं वगैरे आवरले आणि आता आम्ही सर्वजण मस्त प्रकारे रेडी झालेलो आहोत. आम्ही सर्वांनी छान छान असे ड्रेस घातले. शचीसुद्धा मस्त अशी रेडी झालेली आहे. तिचा हा बड्डेचा ड्रेस आहे, छान असा बड्डेचा ड्रेस घातला आणि बाईला नवे कपडे घातले म्हणजे खूपच आवडतात. तर मस्त प्रकारे डान्स वगैरे करत होती. शचीची मुलांची मस्ती चालू होती तोपर्यंत मी इकडे decoration चं सामान घेतलं आणि लागले decoration ला, कारण खूपच उशीर होऊन गेला होता, सहा वाजून गेले होते आणि सर्वांना सात साडेसातचाच टाईम दिला होता बड्डेचा, म्हणून पटपट असं decoration केलं. तोच ताई आल्यात.
कोणाच्या आहे कोणाच्या आहे कोणाच्या आहे?
बाबूच्या बाबूच्या बाबूच्या.
बाबूच्या आहे का? हा, बाबू उचलते का बाबूला? हो हो.
हाय.
सर्व गल्लीतल्या ज्या बाया आणि मुलं वगैरे आले होते बड्डेसाठी त्यांना सचिनने छान प्रकारे तिच्या गोड आवाजामध्ये सर्वांना हाय करून त्यांचं सर्वांचं स्वागत केलं. सर्वजण आता बड्डेला बसलेले आहे. शचीसुद्धा मस्त तिच्या चेअरवर जाऊन बसलेली आहे बड्डेसाठी. आणि सर्वात आधी आता ऑप्शन वगैरे क-, करणार आहोत. सर्वात आधी आत्यांनी ऑप्शन केलं. तर शचीला ज-, आधीपासूनच सवय ती जे बघते ना ती करते, तिला काही सांगायची वगैरे गरज पडत नाही. तर तिला ऑप्शन केलं म्हणजे ती समोरच्यालासुद्धा ऑप्शन करत असते. तर ते सेम प्रोसेस तिने आत्तासुद्धा केली आहे. मी आम्ही तिला ऑप्शन केलं तर ते सुद्धा रिटर्नमध्ये आम्हालासुद्धा हळदी कुंकू लावलं. आत्यांचं ऑप्शन करून झाल्यानंतर मी आणि ताई आम्ही दोघींनीसुद्धा तिला ऑप्शन वगैरे केलं. ऑप्शन झाल्यानंतर आता करूयात केक कटिंग. तर सर्वात आधी कॅन्डल वगैरे लावले. तर तिला म्हणजे आधीपासूनच यावर्षी खूप जास्त कळत आहे, त्यामुळे तिला खूपच अशी खुशी होते छोट्या छोट्या गोष्टीची. तर कॅन्डल लावून आम्ही तिचा आता बड्डेला सुरुवात केली. तर तिला सांगावंसुद्धा लागलं नाही की बाई केक कट कर की असं कर तसं कर म्हणून. स्वतःच्या हाताने मस्त छान असा केक कट केला आणि चाकूनेच केक घेतला आणि स्वतःच खाऊनसुद्धा घेतला. केक कट करून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी तिला केक भरवला. तिने सुद्धा रिटर्नमध्ये आम्हा सर्वांना केक भरवला. शची आता दोन वर्षाची झालेली आहे, पण दोन वर्षाच्या मानाने ती खरंच खूपच हुशार आहे. माझी मुलगी आहे म्हणून कौतुक करत आहे असं नाही, तर सर्वच जण खूप कौतुक करतात तिचं, कारण ती वागते तशी. दोन वर्षाची आहे पण वागते अशी की जसं काही पाच सात वर्षाची मुलगी आहे.
तर त्यामुळे सर्वांना तिचं खूपच कौतुक वाटतं. कारण काही काही मुलं मुल असे असतात की सर्व जेव्हा पाहुणे वगैरे किंवा खूप सारी गर्दी वगैरे बघितली की ते धांदरल्यासारखे होऊन जातात आणि रडतात, चिडचिड करतात. पण शचीला तसं काहीच होत नाही. कोणी नवीन असो की ओळखीचं असो, काही असो, सर्वांसमोर प्रत्येक गोष्ट एन्जॉय करते. आज देखील तेच झालं. बड्डे आहे म्हणून र रडणं वगैरे असं तिने काहीच केलं नाही. मस्त प्रकारे एन्जॉय केला. आणि तिला केकला म्हणजे केक कटिंगला वगैरे सुद्धा असं काही मुलांना कसं आईवडीलच पाहिजे, आईवडील घेतील आणि आईवडीलच केक कट करतील, पण ही सेपरेट तिची तिची स्पेशलच के केक कटिंग करते वगैरे आणि तिला कोणत्या गोष्टी सांगाव्या लागत नाही.
हो, घेऊन जाऊ बाबू, सर्वांना द्यायला नाही तुला, सर्वांना इथून कापून नेऊ का मग वापस आणून?
आमचं ग घरातल्यांचं सर्वांचं तिला केक भरवून झाल्यानंतर आता जेवढे पण पाहुणे मंडळी आणि गल्लीतलं बाया वगैरे मुलं वगैरे आलेले होते त्या सर्वांनी तिला छान प्रकारे आशीर्वाद दिला, केक केक भरवला. त्यानंतर पैसे वगैरे दिले, गिफ्ट्स वगैरे दिले. बाई सर्वांना खूप छान प्रकारे हँडल करत होती. स्वतःच मस्त पैसे घेत होती, ज साईडला ठेवत होती, गिफ्टसुद्धा घेत होती, साईडला ठेवत होती. म्हणजे कोणाजवळ द्या की घ्या वगैरे असं काहीच करत नव्हती. आणि सर्वांना तिने छान प्रकारे मस्त हसून असं सर्वांना रिप्लाय दिले. सर्वजण शचीला भेटण्यात आणि बड्डे विश करण्यात गुंतले तोपर्यंत आम्ही सर्वांना नाश्त्याचं वगैरे दिलं. सर्वांनी नाश्ता वगैरे केला, शचींना बड्डे वगैरे विश केलं, गिफ्ट्स वगैरे दिलेत. सर्वांना छान असा रिप्लाय दिला. फक्त माझे काका म्हणजे तिचे छोटे आप्पा जे आहेत त्यांनाच बघून बाई थोडीशी रडरड करते, म्हणजे एकदम रडली वगैरे नाही, फक्त थोडंसं रडरड वगैरे केलं. आणि मावशीसुद्धा जास्तच लाड करते, जोरजोरात पकडून पकडून किस्सी करते, त्यामुळे मावशींना बघून बी थोडंसं रडरड केलं. आणि आता सर्वांना भेटून वगैरे थोडीशी शिरशिर झाली, त्यामुळे थोडंसं आई मला घे, मला असं कर, मला तसं कर केलं. आणि थोडं मी तिला जवळ घेतलं वगैरे आणि थोड्या वेळातच बाई चांगल्या प्रकारे शांत झाली. त्यानंतर काका काकूसोबत आणि सर्वांसोबत छान असे तिने फोटो काढले. काका काकूंनी तिला छान मस्त झुला गिफ्ट केला, तिला तो भयंकर आवडला. माझा जुजूपाला माझा जुजूपालाच करत फिरत असते. त्यानंतर ज्यांचे ज्यांचं भेटायचं बाकी होतं ते सर्वजण तिला भेटलेत आणि तिला गिफ्ट्स वगैरे दिले. आणि आता सर्वजणांचा नाश्ता वगैरे सुद्धा झाला आणि शचीला भेटून झाले. सर्वजण निघाले आता घरी जाण्यासाठी.
बाय.
आईला चल मिठी दे, आईला लवकर चल, मिठी दे लवकर, मिठी दे, मिठी दे, मिठी दे, मिठी दे.
चल पटकन. माझे पिल्लू, माझे पिल्लू कोणाचं? माझे पिल्लू रे.
सर्वांना बाय केलं, सर्व गेले. त्यानंतर मी सुद्धा शशीचा थोडाफार लाड केला, कारण सकाळपासून इकडे तिकडेच चालू होतं, तिचा लाड करायला भेटलाच नाही, तर आज तिचा लाड वगैरे केला. आणि त्यानंतर आता आम्ही कपडे वगैरे चेंज केले, कारण एवढ्या मोठ्या फ्रॉकमध्ये तिला अनकम्फर्टेबलसारखं होत होतं, त्यामुळे मग तिचे कपडे चेंज केलेत. आणि आता जे जे गिफ्ट्स मिळालेले आहे ते सर्व गिफ्ट्सला खोलून आम्ही बघत आहोत. तर सर्व गिफ्ट्स आम्ही खोलले, बघितले, सर्व गिफ्ट्स आम्हाला खूपच आवडलेत. आणि आता गिफ्ट्स बघणं चालू होतं तर बाहेरून घंटीचा आवाज आला, तर सर्वजण आलेत पळत, चला चला पाणीपुरी खाऊ पाणीपुरी खाऊ म्हणून आम्ही सर्वचे सर्व आले आता बाहेर आलोत. छान प्रकारे आम्ही सर्वांनी मस्त अशी पाणीपुरी एन्जॉय केली. पाणीपुरी खाऊन झालीच तर घरात आले. घरात आल्यानंतर आता बड्डे तर झाला, तर मग काय आता चला बड्डेचं decoration काढा. आधी decoration करा आणि आता decoration काढा. जेवढा टाईम करायला लागतो तेवढा टाईम काढायला लागत नाहीत. तर झटपट आम्ही decoration काढलं आणि जे पण ठेवून रॅप करून द्यायचं होतं ते सर्व रॅप करून ठेवून दिलं. बाकी जे बलून वगैरे होते ते तिथंच राहू दिले की मुलं याच्यासोबत खेळतील. पण आमचा मामा म्हणजे शुभम, शुभम यायचा बाकी होता. आज तो काही कामानिमित्त बाहेर गेलेला होता, त्यामुळे तो बड्डेला येऊ शकला नाही. तर त्याला यायला उशीर झाला, तोपर्यंत बड्डे वगैरे होऊन गेलेला होता. तर तो आता वेळेवर आला आहे आणि येताबरोबर सुरू मस्ती मुलांसोबत. तर घेतलं तिला तशी, तर ती बघून रडते त्याला, पण बलून वगैरे फोडायसाठी चला मामा बलून फोडू बलून फोडू करत मस्त त्याने जेवढे बलून होते सर्व बलून फोडून काढले. आणि मुलांना त्याच्यासोबत तेच काम, चला मामा फोडू फोडू फोडू, मस्ती मस्ती करत सर्वांनी सर्व बलून फोडून टाकले.
त्या केकला
शचीने आणि शुभमने सर्व बलून फोडून टाकले, पिऊसाठी काहीच ठेवले नाही. आणि थोडा वेळ तो बसला वगैरे फ्रेश, कारण तो नेमका घरी आला आणि इकडेच आला होता, फ्रेश वगैरे सुद्धा झाला नव्हता. थोडा वेळ बसला, केक वगैरे खाल्ला आणि घरी निघून गेला. आणि आता मुलांचं काय नाही, आता मामाने सर्व बलून फोडले, आम्हाला बलून पाहिजे बलून पाहिजे, कारण पिऊसाठी काही बलून ठेवलेच नव्हते, म्हणून पिऊ रडरड करायला लागले. मग काय, जे बाकीचे पॉकेट होते बलून राहिलेले होते ते आणले, ते परत ते बलून फुगवले आणि परत ते बलून फोडण्याचं काम मग सर्वांनी केलं. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही शचीचा वाढदिवस साजरा केला. सर्वांनी शचीला खूप छान छान असे गिफ्ट्स दिले, आशीर्वाद दिला. तुम्हीसुद्धा कमेंट करून शचीला आशीर्वाद द्या. तुमच्या कमेंटची वाट बघेल. चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.